हर्षनं मला आज मिरज मालगाव रोडवरचं असं एक हॉटेल दाखवले की नाही, इथल्या जेवणाचा तर काय विषयच नाही सोडा. प्लस इथलं वातावरण तर एवढं क्वालिटी आहे की नाही, इथं बसून जेवणाचा आनंदच वेगळा. चला मग पहिला तुम्हाला हॉटेल दाखवतो.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
हॉटेल एवढं मोठं आहे की नाही, तर तुम्ही तुमची कोणतीही पार्टी किंवा शुभकार्य आरामात करू शकताय.
चिकन खरडा, चिकन धनगरी, चिकन मसाला, चिकन मलवाई, चिकन गावरान हे जर तुम्हाला खायचं असेल डायरेक्ट मिरज मालगाव रोडला यायचं.
ऑर्डर दिली आणि 5 मिनिटात म्हणजे थाळ्या आमच्या समोर.
वजरी खाल्ली काय, खिमा वाढला काय, तांबड्याचा बुरका मारताना पाहुणा ठसका लागला काय, पाया घेणार काय, खुरापी पाठवू काय?
हे जेवणाचा नाद करायचा नाही हा.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या
एक नंबर आहे जेवण.
बिर्याणी रस्सा फुल क्वालिटी.
चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपले 10 दिवसात.
तर.